अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. महाराजांची सेवा करत असताना सगळ्या स्वामी भक्तांना खूप सुंदर अनुभव येत असतात. महाराजांची पदोपदी प्रचिती येत असते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या वाक्याची आपल्याला नेहमी पदोपदी महाराज आठवण करून देत असतात की मी तुझ्या नक्कीच पाठीशी आहे. ज्याही सेवा करतो किंवा जीही सेवा केल्यानंतर आपल्याला बरेच अनुभव नक्कीच महाराजांचे आलेले असतात. असाच एक सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ तुम्हाला तर आवडेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला आगाग आहे. नुकताच आमच्या जीवनामध्ये म्हणजेच माझ्या बहिणीच्या जीवनात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आगाग लीलाचा प्रत्यय येऊन गेला. श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात आपल्या जीवनात येऊन आपले संकट निवारण करतात. माझी बहीण ही पुणे येथे वास्तव्यास असून तिचे पती पुण्याच्या कंपनीत जॉब करतात. मार्च महिन्यात अवकाळी पावसाने थैमान घातले. त्यातच भर म्हणून सगळीकडे स्वाईन फ्लूची साथ पसरली. आमच्या मेहुण्यांना अचानक घसा दुखणे, सर्दी, खोकला, अंगात ताप येणे यांसारखे लक्षणं जाणवू लागली. त्यांना डॉक्टरांना दाखविले. डॉक्टरांनी त्यांना सुरुवातीस काविळीची लागण झाल्याचे सांगितले. त्यांना औषधोपचार सुरू असताना लोणावळ्याला निसर्गोपचार केंद्रातून नाकातून औषध टाकून आणण्यात आले. दुसऱ्या दिवसापासून त्यांची तब्येत अधिकच खालवत गेली. ते ज्या कंपनीत होते कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी खडकी फाटा येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचे ठरवले. त्याचप्रमाणे घरच्या मंडळींनी त्यांना ताबडतोब ॲडमिट केले. तसेच त्यांना निमोनियाची सुद्धा लागण झाली. 3 दिवस ॲडमिट राहिल्यानंतर त्यांना स्वाईन फ्लूचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. तेथील डॉक्टरांनी त्यांना ताबडतोब पुणे येथील ससून शासकीय रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना तेथे नेले. तेथेच त्यांच्या छातीत पू होऊन पाणी जमा झाले होते. हे सर्व करत असताना सातत्याने बहिणीचा श्री स्वामी समर्थ मंत्र जप सुरूच होता. स्वाईन फ्लू झाल्याने बहिणीने आम्हाला कळविले. आम्ही तिघही सेवा मार्गात असल्याने श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सुरू केली. आम्ही तिलाही सेवा करण्यास सांगितली. मोठी बहीण ही केंद्रात नेहमीच जात असे. तसेच तिला रुद्राभिषेकाची सेवा माहिती असल्याने तिने भगवान शिवांच्या पिंडीवर रुद्राभिषेक त्यांना धुमावती तीर्थ करून देणे सुरू केले. सोबतच महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू ठेवण्यास सांगितले. श्री गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक सुरू ठेवला आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवसापासून त्यांच्या प्रकृतीत आराम पडण्यास सुरुवात झाली. डॉक्टरांनी त्यांना 1 महिना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावे लागेल असे सांगितले होते, पण अवघ्या 4 दिवसातच त्यांना बरे वाटू लागले. साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनीच येऊन बहिणीचे सौभाग्य वाचविले. 5 दिवसांनी त्यांना घरी सोडवण्यात आले. श्री स्वामी समर्थ महाराजांची हा चमत्कार.
घडून आपल्या आणि बहिणीवर आलेले संकट टाळले. तर दुसरा अजून एक सुंदर अनुभव आहे, तोही तुमच्यासोबत शेअर करते. 17 डिसेंबरला म्हणजेच 17 डिसेंबर वार बुधवार ह्या दिवशी आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने कन्यारत्न प्राप्त झाले. ह्या 9 महिन्याच्या कालावधीत विज्ञानाला सुद्धा आश्चर्यचकित करतील असे 2 अनुभव असे आले आहेत. गर्भ 4 महिन्याच्या असताना गर्भाच्या डोक्यात 5 mmची गाठ आढळून आली. यासाठी परत तपासणीसाठी 4 दिवसांचा अवघी होता. ह्या कालावधीत महामृत्युंजय कवच, धुमावती तीर्थ, महामृत्युंजय जप ह्या सेवेने तीर्थ देण्यात आले. पुन्हा 4 दिवसानंतर तपासणीत ती गाठ नाहीशी झाली होती. जर ही गाठ गेली नसली तर गर्भपातशिवाय डॉक्टरांकडे एकही पर्याय नव्हता. एवढ्या कमी कालावधीत हे फक्त श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरु माऊली करू शकतात. आमची अशी इच्छा होती की शस्त्रक्रिया न करता बाळातपण व्हावे, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शस्त्रक्रिया करण्यात आली. जेव्हा शस्त्रक्रिया झाली तेव्हा स्त्रीरोग तज्ज्ञांनी असे कळवले की ह्या महिलेचे अंडकोशामध्ये तांबडे पट्टे आहेत. ही महिला विशेष औषधोपचार घेतल्याशिवाय गर्भवती राहू शकत नाही. त्यातील एक स्त्रीरोग तज्ज्ञ सेवेकरी असून त्यांची जेव्हा इतर तज्ज्ञांना सांगितले की ही महिला कुठलेही औषधोपचार न घेता गर्भवती राहिली होती आणि हे फक्त स्वामी महाराजांच्या सेवेनेच झाले होते. महाराजांची जेव्हा सेवा करत असतो तेव्हा कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होत असते. म्हणून महाराजांची सेवा करत असताना असे सुंदर अनुभव माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना आलेले आहेत. महाराजांची सेवा फक्त स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ पण तुम्ही नित्यनियमाने पठण केला किंवा नित्यसेवाही केली तरी पण तुमच्या सगळे दुःख अडचणी निघून जातात. तुमच्या घरामध्ये नेहमी स्वामी महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला खूप छान सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते आणि आपलं घर खरोखर प्रसन्न वाटत असतं. महाराजांची सेवा करणं खूप अवघड नाही. महाराजांच्या सेवेमार्गात या. महाराजांच्या मार्गात आल्यानंतर, महाराजांची सेवा केल्यानंतर तुम्हाला खरंच खूप सुंदर अनुभव येत असतात. महाराज नेहमी म्हणायचे, जो माझ्या नामाचा नामस्मरण करतो मी त्याला आयुष्यभर जपत असतो. म्हणून तुम्ही महाराजांचं अखंड नामस्मरण नक्कीच करत जा. महाराजांच्या अखंड नामस्मरणात खूप ताकद आहे. महाराजांची सेवा करत जा. महाराजांची कुठेही कोणत्याही वेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही. म्हणून तुम्ही नेहमी नामस्मरण पण करू शकतात.
महाराजांची सेवा करत असताना खूप अनुभव येत असतात. जर तुम्हाला आलेले असतील तर नक्कीच सांगा आणि शेअर करा. आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आनंदी राहा, सुखी राहा, समृद्धी राहा आणि महाराजांकडे नेहमी मागते की सगळ्या स्वामी भक्तांना महाराजांनी आनंदी ठेवलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.